नमस्कार भाविक भक्तांनो, आजपासून भक्तिगाथामधून शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा खडू, राष्ट्रसंतांची खंजेरी, संत गाडगेबाबांचा झाडू जिवंत ठेवण्याचा प्रयत्न आम्ही भक्तिगाथा या कार्यक्रमातून करीत आहोत.
सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का? सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का?
सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का?
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
लखमाजी चिंधाजी महाराज की जय. नमस्कार, मी तनुश्री प्रल्हादराव इंगळे, हभप प्रल्हाद महाराज इंगळे यांची मुलगी. आता मी माझ्या वडिलांच्या लिखित लखमाजी चिंधाजी महाराज लीला विजय ग्रंथ याचे पठण मी करीत आहे. तरी सर्वांनी याचा आपण लाभ घ्यावा ही आपणा सर्वांना विनंती.
अध्याय पहिला.
अध्याय पहिला. जय श्री हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. माता पिताय नमः. आद्यवंदन श्री गजानना, शिव पार्वतीच्या नंदना, कृपाळुवा दया घना, भवहारका पावमसी. जय जयाजी श्री गणपती, येथे आरंभिली तुझी स्तुती. तरी आपण यावे कथेप्रती, लाज राखण्या भक्ताची. प्रभो आपल्या वीण न चले लेखणी जाण, व्हावे मजवरी प्रसन्न, करी वर्षाव कृपेचा. पुन्हा पुन्हा तुझ प्रार्थुनिया आता, यावे कथे लागे तत्वता. गणनायका नेई कळसासी ही कथा. तुझी तुझी प्रभो निमित्त्यासी असे कारण, करिता करविता आपण. काव्यबुद्धी देऊन ग्रंथ पूर्ण करावा. आता नमन शारदा मातेसी, केले सप्रेम भावेसी, धन्य केले कविजनांसी. माते तुची आपुल्या वाचून माते, काही न होय येथे, तरी येऊनी पाव पतिताते, तुझ्या दास प्रल्हादासी. आपुली कृपा झाल्यावर, न लगे करणे काही विचार, देसी बुद्धी सत्वर काव्य करण्या. म्हणून आपुल्या चरणी प्रार्थना हीच निशिदिनी. श्रद्धा जडो तव चरणी दासाची निरंतर. आता प्रार्थितो श्री सद्गुरुसी, जेने फेडिले अज्ञान अंधकारासी आणि लावून सन्मार्गासी हृदयी सचिदानंद प्रगट केला. सद्गुरु पूर्ण माऊली सदा कृपेची साऊली, आत्मानुभवाची खूण दाविली त्या गुरुदेवाने.
लाईट लावते मी.
म्हणून सदा वंदन गुरु माऊली पूर्ण आणि अनन्य भावे पूजन साष्टांग दंडवत करीतसे. सद्गुरु सारिका दाता कोणी नसे या जगता, तोची असे परमपिता मानवाचा हो. हरीचे प्राप्तीस हाची उपाय, धरावे सद्गुरूचे पाय, तेणे उज्ज्वल जीवन होय मानवाचे. साक्षात तोची असे ईश्वर, ऐसे जो भावे नित्य स्मरेल आणि जाऊनी शरण रिघेल श्री सद्गुरुनाथासी, तो मुक्त होय संसारासी. हेची बोलले संताची वैखरी, भावे सावध लवकरी भवसागरातून तरण्या. हे श्री सद्गुरुनाथा दयाळा, यावे कथे लागी ये वेळा, पूर्ण करावया सोहळा या ग्रंथाचा. नमन आता माता पित्यासी, धन्य केले मज या जगतासी, लाविले सुमार्गासी बोधामृत पाजिले. त्या माता पित्याच्या चरणावर सदा माझे राहो शिर आणि नित्यकाळ नमस्कार असो माझा. श्री सद्गुरु कृपा झाली मजवर, म्हणून सांगतो एक थोडा समाचार. पूर्वजन्माचे सुकृत थोडाफार होत ऐसेच वाटते, लहानपणीच पाळण्यात संत दर्शन झाली प्रत्यक्षात. तुकाराम ज्ञानेश्वरादी संत भेटले येऊनी. ऐसाच एक अवतार दिसला माता लक्ष्मीचा साकार. थोडे हास्यवदन आणि कमल पुष्पावर साक्षात रूप दिसले. असो श्रोती आता वंदन केले महाकालेश्वरासी पूर्ण. तसेच ओंकारेश्वरासी जाण आणि जागेश्वर राजेश्वर खोलेश्वरादिकांना आता नित्य करीतो नमस्कारासी. श्री लखमाजी चिंदाजी महाराजांसी तैसे बहिरोनाथासी असे नित्यकाळ वंदन नमस्कार माझा एक राहिला होत श्री गजाननास. तैसाच किसनपुरी गणेशास आणि नागझरीचे गोमाजी महाराजांना म्हणून त्या सर्वांना करीतो वंदन. नंतर असे एक वचन माझा भाग्य दीन उदयास आला तो सांगतो. सद्गुरु कृपा मज झाली, आत्माराम मूर्ती हृदयी प्रगटली. दिवस रविवार घडी शोभली, दिवसाचे एक वाजताची सालाला वरद हस्तशिरी ठेविला शके.
1896ला माऊली कृपा मजवर झाली. असो श्रोते आता सावध चित्त, कथे प्रतिभावे सुनिश्चित. हेची दास प्रल्हाद मागतो नित्य, आपुले चरणा श्रोती जना असे विणविणी. कथा श्रवण करा शांतमणी. तैसाच पुन्हा नमस्कार करुणी कथा प्रारंभ करीतसे. स्वप्नी चिंदाजी महाराज येऊनी सांगती काव्य पूर्ण होईल म्हणून ज्ञानवल्ली दिली आणोनी मज हाती. असो करोणी नमस्कार आपणा सकळ श्रोती या जना. विनवितो तुम्हासी जाणा स्थिर भावे कथेप्रती. ज्यांची ही पवित्र कथा त्यांनी येऊनी आता पावन करोणी निज भक्ता. कथा कडसासी न्यावी ही. ऐका श्रोती सावध चित्त. कथा कथा ही गोड बहुत, श्रवण करोणी यथार्थ मनन करावे. जी माहिती श्रुती झाली ती असे येथे लिहिली. सत्यकथा असे वर्तली सत्य जाणावे भाविक हो. ठेवूनी विश्वास ग्रंथावरी नित्य श्रवण जो करी तो होय मोक्षाचा अधिकारी. वचन ऐसे हे असे श्रद्धा असे हो सर्वात उत्तम. सुख शांतीचे साधन दृढ धरामणी पूर्ण हृदयी आपुल्या श्रद्धा. श्रद्धा ही हरिनामावर ठेवा भाविक हो निरंतर. या युगी हाची विचार सोपा सांगितला संती. श्रद्धा ज्याची ज्या ठाई तो प्रसन्न त्या भक्ता होई. एची जाणा निश्चयी श्रोते हो. अहो तुकारामा सारिके भक्त झाले श्रद्धेनेच संत. नाम श्रद्धा ही हृदयात दृढ धरली. विठ्ठलाची भक्ती पूर्ण केली हृदयात निस्सीम. झाले ईश्वर चरणी लीन निरंतर. असो ग्रंथ नित्य पवित्र होऊनी शुचीभूत. श्रवण पठन करा सावकाश मोक्षदायक जो असे. उच्चार श्री लखमाजी नामाचा जो भक्त म्हणेल वाचा. संकटातून त्यांच्या मुक्त करील लखमाजी देव. पुन्हा श्रोती तुम्हा प्रार्थना स्तब्ध होऊनी कथेसी जाना. करावी कथा श्रवणा हेची दासाची विनविनी. असो 18 महिन्यांचा दुष्काळ पडला होता प्रदेश घाटावर. त्याच काळी हा अवतार प्रगट झाला कलियोगी. तेथील संपूर्ण जन दुःखे पीडित झाले परम. दुष्काळाचे मुळी कारण झाले ते त्राही त्राही. येथील दुःख पीडित जना सहाय्यकारी होऊनी जगज्जीवना. दुष्काळ तोची मग जाणा गेला निघून ते धवा. संकटे येऊनी कोसळती नाना दुःखे चालुनी येती. संपूर्ण जन सुखे पीडिती. त्यावेळी अवतार मूर्ती प्रगटे.
त्या संपूर्ण जीवमात्रांना सुखी केले त्या स्थाना. पाऊसी पाडोनी मग जाणा, धनधान्य केली पुरेपूर. 5 वर्षाची मूर्ती प्रकट झाली या जगती. लीला नाट्य करुणी ख्याती दाविली भक्तजना. रूप अति सुंदर जैसे दिसे दिगांबर, सुवर्णाची जटा डोईवर शोभायमान दिसतसे. केस उडती झुडझुड, रूप अति कांती ते जाड, जैसा पौर्णिमेचा चंद्र ते वेड, ऐसे रूप दिसतसे. ज्या ज्या स्थळा बैसती त्या त्या ठिकाणी सुगंध बहुत, भृंगे येऊनी मग्न होत ते स्थळी. आनंद आनंदी वाटे चित्ता, सकळ प्राणी येती भवता. खेळ खेळती कौतुका लखमाजी महाराज सान्निध. पक्षी किलबिलाट करीती, आनंदे मयूर डुलती, मृग येऊनी उड्या घेती कौतुके. रानातल्या गायी येती, पुच्छे वारा घालिती, वस्ते चरण चाखिती. शिव शिव लखमाजीचे सदाशिवाचा प्रत्यक्ष अवतार, लखमाजी नामे साचार. लीला कौतुके करी अपार. या युगी असो देव घाट प्रदेशावरून आले वराढात चालून. रूप अति सहाण 5 वर्षाचा हो, परंतु कोणाच्याही दृष्टीस न दिसती श्री जगन्नाथ. राहुणी अदृश्य स्वरूपात लीला नाट्य करीती. ज्या ठाई गरज भासली त्या ठाईच रूप वेल्लाळी प्रकट करीती वेळ काळी. देव लखमाजी तालुका दर्यापुरात उमरी नामे गावात भेट देती भगवंत प्रथमची. गायीच्या ठाणांसी ठाण मांडुनी दिननिशी बैसले मौन रूपासी हास्यवदन करुणिया. तेव्हा तेथील जन विलोकिती रूपसान. मूर्ती 5 वर्षाची पूर्ण कैसी आली आपुले गावा. रूप न्याहाळी ती दुरून म्हणती भगवंतच परी दिसतो सान. मनोहर रूप तेज महान दिसते की 5 वर्षाची ही मूर्ती भगवंताचीच निज ज्योती. आली आपुले गावा प्रती ऐसे बोलती एकमेका. ऐसे बोलता बोलता लोक समुदाय झाला होता. लहान थोरही तत्वता जमले त्या स्थळासी. दृष्टीने सर्वे निहाळती आश्चर्य वाटे चित्तासी. साक्षात ही शिवमूर्ती दिसते ऐसी आम्हा. मग लखमाजी महाराजा पुसती आपण राहता कोणे प्रांती. समूळ सांगावी माहिती आम्हा लागी. आपण दिसता लहान कोठे चालले आता येथून. आपुले माता पिता कोण सांगावी जी. ऐसे जेव्हा लोकांनी पुसले ते काळी महाराज बदले. आम्हानसे स्थळ एक दिले सर्वेश्वराने. राहतो या जगता माझी विश्व जाणावे घर निश्चयसे. संपूर्ण विश्वातील नारी नर असती माता पिता मुचे सेवा पुली करावी. हेच क्रिया असे बरवी नित्यकाळ श्रमवावी ही काया. ऐसेच आमुचे जीवन जाणावे आपण संपूर्ण, हाची असे धर्म श्रेष्ठ सर्वाहुनी. ऐसे देव जनास बोलून मग धरिले मौन. अंतर्मुख होऊन करीती ध्यान स्वरूपाचे. लोक तेथून गेले घरा लागी आपुले. इकडे रूप अदृश्य झाले ते समयी उमरी गावातून निघाले महाराज ते काळी भले. मग कुंभार गावात आले तात्काळची. हे कुंभार गावही दर्यापूर तालुक्यात आहे श्रोती हो नामवंत. तेथे लीलाद्भुत दाविली प्रभोने. गावाचे बाहेर मूर्ती बैसली. ही मात काही लोकाश्रुत झाली. एकची धूमधाम त्या स्थळी जाहले दर्शनासाठी. याचे ऐसे कारण मूर्ती दिसे मनोहर पूर्ण. सदाशिवरूपची म्हणती जन न्याहाळताची. म्हणून लोक दर्शना येती. एकची घाई करती परिदर्शन घेऊन देती. लखमाजी देव सांगती बोध सर्वजना. तुमच्यात आहे ब्रह्म जाणा, तोच या जगती पाहना वसलासे. ऐसे हे असता का दर्शनाची हौस धरिता. त्याने काय तुमचे चित्ता शांती मिळेल. ऐसा बोध केला. लोक समुदाय स्तब्ध झाला. विलोकीती साण मूर्तीला प्रेम भावे. मग जन प्रश्न करीती, आपण राहता कोणे देशी, सांगा संपूर्ण आम्हासी. ये वेळी तेथील लोकासी उत्तर देते झाले भगवंत मनोहर. आम्हा नसेनी बाबोने निश्चित घर, जाणावे की संपूर्ण जग हेच आमुचे देश घर. हेची आमुचे ग्राम सुंदर आणि जनता ही अपार. माता पिता से सेवा आपुली नित्य करावी, हीच सुख शांती आमुची वरवी. प्रभो नामावली चिरकाळ आठवावी अंतरी पूर्ण. याच करिता आमुचा जन्म जाणावा आपण पूर्ण. सेवा कार्य निष्काम घडो नित्य काळाची. ऐसे प्रभोवनी भली लोकांनी श्रवणी ऐकली. तेने लोकांची दृष्टी स्थिरावली प्रभोचरणी. मणी आश्चर्य करीती बाळ नवी हा निश्चिती. प्रत्यक्ष शिवाची मूर्ती असे ही कुंभार गावातील जन विनविती. रहावे आपण येथे श्रीपती, तुमच्याने धन्य होऊन आम्ही जगती. हेची आस असे आम्ही आपुले व्यवस्था पूर्ण करीतो महाराज येथेची जाण. आणि देऊ आपणा भोजन सदा सर्व काळ. ही लोकांची ऐकुणी बोली देवगुप्त झाले ते काळी. मग तेथून निघाले चंद्रमोळी, आले चिंचोली ग्रामात. श्रोते हेही ग्राम असे दर्यापूर तहसीलेत जाण. प्रेमभाव अंतरी पूर्ण असे येथील लोकांच्या.
त्या चिंचोली गावात गायीच्या स्थळी येऊन बैसत, तेथील जन पाहत विश्वंभरासी म्हणे 5 वर्षाची मूर्ती बैसली गायीचे स्थानासी बली. रूप जैसे तेज आभाळी फाकतसे, जनसमुदाय गोळा झाला. पाहती त्या शिवमूर्तीला, देखताची आनंद वाटे चित्ताला, लोकांच्या ते धवा. मग जनसमुदाय विचारिती, आपण कोण सांगावे आम्हा प्रती. तै लखमाजी महाराज बोलती, आम्ही सेवक आपुले, सदा काळ करोणी सेवा, ऐसाच काळ क्रमवावा. हाची भाव या जीवा आवडलासे, सेवा घडो आम्हा ते आता. आणि आपुलिया गायी राखीन तत्वता, गोसेवा करीन या जगता सदा सर्व काळी. सर्व ईश्वरी अंश असती जीव, हाची असे महान अनुभव, त्यांचीच सेवा घडो लागव मज लागी. ऐसे महाराज वदले, ते ऐकून सकळांचे चित्त वेदले, हृदय कमल द्रवले नागरिकांचे. मग तेथील जन महाराजांना, आम्ही पामर जाणा, आमुचा उद्धार कराना, बोलू लागले तै वेळी. देव लखमाजीने मग त्या जनांना केला बोध, अहो तुमच्यातची केशीराज वसलासे, त्यालाच जावे शरण, करुणा भावे धरुण. मग तो प्रभो दयाळू पूर्ण, पावतो निज भक्ता. ऐसा पुष्कळ बोध केला महाराजांनी तेथील जनाला. ते ऐकून जनसमुदायाला शांती वाटली श्रोते हो. चिंचोली ग्रामात जनासी बोध केला सप्रेम भावासी, निघाले तेथुनी लागले मार्गासी. एवदा गावाच्या श्रोती एवदा गावात ठाण, मांडुनी वृक्ष छायेत महाराज बैसले निवांत. एकीकडे महाराजांना काही लोकांनी पाहिले, त्यांनी सर्व गावात श्रुत केले. पाहण्यासी लहान थोर आले त्या स्थळासी. 5 वर्षाची ही मूर्ती दिसते जणू काही प्रकाशमय ज्योती. ऐसे लोक विलोकिती शंभोसी ते दवा, विचारिती देवासी ते वेळ, तुम्ही कोणाचे सांगा बाळ, कोण ग्राम माता पिता सकळ, सांगावे जी आम्हा. तव महाराज बोलले, आम्हा नसे माता पिता वहिले, सेवा करण्यासाठीच पाठविले परमेश्वराने आम्हा लागी. मी आपुले चाकरी करीन, भाजी भाकरी द्यावी आम्हा पूर्ण. ऐसे महाराज विनोदे करुण बोलले तेथील जनांसी. तव तेथील जन करो लागले महाराजांसी भाषण, चलावे आमुचे घरी आपण, हेची विनवणी असे. ऐसे बोलताची सर्वजन महाराजांनी धरिले मौन. जय जय श्री हरी म्हणून गुप्त जाहले तेथुनी. श्रोती आपण कराल प्रश्न, लोकांनी विनवून देवे पूर्ण. का गेले तेथून निघून गुप्त रूपे, एक शंकेचे निरसन. पंडित हो आता आपण, देवा नाही आवडे मान, धनही ना आवडे, साक्षात सदाशिवा भगवंत तो कैसा गुंतेल या संसार मायेत. म्हणून तेथून गुप्त जाहले तात्काळाची, हरिसी आवडे निष्काम भक्ती, तेनेच होय देवपूजा श्रीपतीची. निर्वैर होऊनी या जगती मित्रत्वाने राहावे, प्रेमाने राहावे सर्व काळ. नीती हीच अंगी बाणावी सकळ, तेणेच सुख शांतीचे फळ मिळेल आपण लागी. नीती हाच खरा धर्म, हेची सांगितले संत पूर्ण, अनुभवाने कळेल खुण नीती धर्माची. असो श्रोती येवदा ग्रामातून देवे केले प्रयाण, वनोजा नामे गावात येऊन लीला नाट्य दाविली. या पुढील अवघे वृत्त द्वितीयाध्यायी होईल श्रुत. श्रोती करुण एकाग्र चित्त कथा श्रवण करावी. ही दास प्रल्हाद रचित कथा, परी सदाशिव प्रभू बुद्धिदाता तोच असे करता या ग्रंथाचा. इति श्री लखमाजी चिंदाजी लीला विजय ग्रंथ प्रथमोध्याय गोडहा. हरिहरार्पणमस्तु. शुभम भवतु.
लखमाजी
चिंदाजी महाराज की जय.
लखमाजी महाराज की जय. चिंदाजी
महाराज की जय.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.